चला मित्रांनो, शुभांगीनं उद्यासाठी काय काय नीट करून ठेवले बघूया भाजीपाला. आता आम्ही शेतात आलेलो आहे, सर्व भाजीपाला गोळा केलेला आहे. उद्या सर्व शेतकऱ्यांचा इळामोशा सण आहे. काय काय नीट केलीत ग?
मिरच्या, कांद्याची पात, लसणाची पात, कांद्याची भाजी, कोथिंबर.
अजून? अजून?
चाकवत. चाकवत.
हां, अजून?
बोर, हरभर.
बघा मित्रांनो, शुभांगीनं सर्व भाजीपाला गोळा केलेला आहे उद्या लागण्यासाठी. उद्या गरगट्टा बनवण्यासाठी सर्व भाजीपाला गोळा केलेला आहे आणि नीट करत आहे. तुम्ही बघू शकता. बघा, रजिस्टार मॅडमनं आज शेताकडे आल्यामुळं <clears throat> उद्याची तयारी केलेली आहे. मग इतक्या वेळ फोनवर काय करायला तीस? हा, फोनवर लय बोल वाटायला काय? इथं काम करा सोडलं ना फोनवर बोलायचं काय? तेवढ्यासाठी आणली का मला तू गावाकडून? होय का? चला चला म्हणून म्हणून पुढं घालून आणलीच. भाजी आणायचा, भाजी आणायची आहे. आणि इथं बसली फोनवर गप्पा मारत. होय, हा, याला हुशार आहे तू. बघा कसं डोक्याला हात लावून बसली आहे. बघितलं का कशी हात झाले बघा शुभांगी. पटापटा नीट खाशील मिरच्या. लय खाऊ बोर बोर म्हणून मिरची खाऊन खाऊन टाकशील, बसशील बोंबलत. बघा मित्रांनो, कांद्याची पात, ज्वारीची पानं, लसणाची पात, चिचा, बोरं, तांदूळशाची भाजी, कोथिंबीर, मिरच्या सर्व शुभांगीने नीट केले आहे. उद्या सगळ्यांनी जेवायला या आमच्या शेताला. गरगट्टा, उंडे, शेंगदाण्याच्या पोळ्या. होय, पोळ्या करणार का नाही का? होय का?
हा, करणार.
अजून काय काय करणार आहेस?
करताना दाखवते काय काय करायची.
सगळ्यांना या म्हण, नाहीतर एकटंच खाऊन टाकशील. बघा कशी झाडाखाली बसली आहे जांभळ्याच्या. ऊन लागून म्हणून झाडाखाली बसली आहे. आणि शेताला येत तर याची तर लई मिठी हिची. हा.
बस करा की आता.
बघा कशी बात करा म्हणत आहे, माहिती आहे का? आता दिवस मावळत आलेला आहे.
चला, घरी जायचं आता.
आता घराला जायचा टाईम झालेला आहे. अजून घरी भाजीपाला नीट करत आहे. मार्केटमधून भाजीपाला आणायचा आहे. भाजीपाला सांगितलं नाही आणायला?
हा, सांगितलं.
होय, काय काय सांगितले? सगळं सांगितलं का? चला मग, उशीर होते अजून. संध्याकाळी ते उंडे वगैरे शिजवायचे आहेत. बघा, ए चीज खाऊ नको, खोकला ते. हा, लय चीच आवडाली काय? बघा मित्रांनो, कसे चिचा खायला. बघितलं का? खोकला येईल ए. मला दवाखान्यात न्यावं लागेल तुला सारखं सारखं. हा, चिचा खाऊ नका. दवाखान्यात नेऊन मला न्यावं लागेल खोकाल्यावर, आजारी पडल्यावर. तुझं काय, तू चिचा खाशील. बघितलं का कसं चिचा खायला? बघा मित्रांनो, बघा.
न्यावं लागते.
चिचा खाऊन लय खोकला येते. चला मित्रांनो, अशा प्रकारे सर्व भाजीपाला निवडून झालेला आहे. आता घरी जाऊया.
हो, बघा.
अजून संध्याकाळी उंडे वगैरे तयारी करायची आहे. तुम्हाला मी नंतर पुढचा व्हिडिओ नंतर संध्याकाळी दाखवतो काय करताय काय नाही.
काल
चला चला, बाय बाय. बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
हां, बघा, रील स्टार मॅडम सगळ्यांना बाय बाय करत आहे. तर अशा प्रकारे भाजीपाला नीट झाला आहे. आमचा व्हिडिओ पूर्ण बघा सगळ्यांनी, काय काय केलेलं आहे नीट वगैरे. चला, बाय बाय मित्रांनो.